किचनचा म्हणा, हॉलचा म्हणा, बेडरूमचा म्हणा, घरात जेवढे स्विचबोर्ड असतील अगदी मळकट चिकट झाले असतील ते पटकन कसे काढायचे तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नक्कीच कंटिन्यू करा, तुमच्या अगदी उपयोगाचा आहे. तर हा माझा किचनचा स्विचबोर्ड आहे. हे मी सर्व बटणं बंद करते, फ्रीजचा प्लग काढून घेते, वरचा प्लग बंद करून घेणार आहे, बटणं बंद करून घ्यायचे. मग आपल्या घरात जो कोणता हँडवॉश असेल तो घ्यायचा आहे, थोडासा कापूस घ्यायचा आहे, हँडवॉश घ्यायचा आहे. त्याच्यावर पाहू शकता तुम्ही, मी आता स्वच्छ करायला घेतलेला आहे. हँडवॉशनी एकदम क्लीन स्विचबोर्ड निघतात. तुम्ही पण ही ट्रिक नक्की वापरून पहा. अगदी किचनमधले आपले स्विचबोर्ड तर खूपच मळकट आणि चिकट होतात, कारण की आपण कधी जेवण बनवताना काही करताना बटनांना हात लावतो तर आपले पण कसले तेलकट मळकट हात असतात, त्याच्यामुळे आपले हे स्विचबोर्ड खराब होतात. तर ते पटकन निघण्यासाठी ही ट्रिक आहे, तुम्हीसुद्धा उपयोग करून पहा. अगदी छान असे आपले हे स्विचबोर्ड मस्त असे निघतात. तर सुरुवातीला मी ह्याला हँडवॉशनी हे पुसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचे आपण पाहू शकता, आता सगळे माझे डाग जे होते चिकट तेलकट काही ते सगळे माझे गेलेले आहेत. बघा, एका कापसाच्या ह्याच्यावर हँडवॉश घेऊन त्याच्यानंतर आपण कॉटनचा छोटासा कपडा घ्यायचा आहे, पाण्यामध्ये भिजवायचा आहे, पूर्ण निथळायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा ह्याला पुसून घ्यायचं आहे. पाहू शकता, एकदा जास्त पाणी ओलसर ठेवू नका, पूर्ण तो कपडा आपण घेतोय ना तो निथळून घ्यायचा आहे. आणि कधीही स्विच बोर्ड पुसताना आपण पूर्ण लाईटचा स्विच बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतरच हे आपले घरातले सर्व स्विच बोर्ड पुसून घ्यायचे. पाहू शकता किती क्लीन झालेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपण, आपल्याकडे कॉटनचा सुका कपडा असेल तो घ्यायचा आहे आणि सुक्या कपड्याने ह्याला पुन्हा आपण छान असं क्लीन करायचं आहे. पाहू शकता किती मस्त असा छान क्लीन झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे आपल्या घरातल्या घरात जो हँडवॉश असेल तो कोणत्याही हँडवॉशने आपले हे स्विच बोर्ड तुम्ही अगदी स्वच्छ आणि छान करू शकता. पाहू शकता आता तुम्ही, मी पूर्ण बटणं बंद केली, फ्रीजचा स्विच लावून घेतला आहे आणि लाईट आता मी ऑन करणार आहे. बघा, लाईट ऑन केल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा छान दिसतोय. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला हॉलमधला दाखवते. हॉलमध्ये सुद्धा आपण तेच करायचं आहे. स्विच बोर्ड सुरुवातीला बंद करायचे आहेत, प्लग असतात त्या खाली करायच्या आहेत त्याच्यानंतर आणि नंतरच आपण पुसायला सुरुवात करायची आहे, कारण की जरी बटणं आपण वर खाली चालू बंद केली तरी काही प्रॉब्लेम होत नाही. ते सुद्धा आपण कापसानेच घेणार आहे. पाहू शकता मी इथे कापूसच घेतलेला आहे आणि त्याच्यावर हँडवॉश टाकून घेतलेला आहे आणि असाच मी हा सुद्धा स्विच बोर्ड अगदी छान असा आणि पटकन जास्त वेळ लागत नाही, असाच पटकन मी स्वच्छ करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही. नंतर आपण ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. फक्त तुम्ही जेव्हा कपडा ओला करता तो जास्त कपडा ओला नाही करायचा आणि जरी केला तरी तो पूर्ण असा पिळून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर शेवटी तुम्ही सुका कॉटनचा कपडा घ्या आणि सुका कॉटनच्या कपड्याने नंतर तुम्ही सर्व स्विचबोर्ड एकदम क्लीन करू शकता आणि तुम्ही आपले स्विच पण क्लीन करू शकता आणि नंतर चालू करायचे. पाहू शकता हा पण एकदम क्लीन झालेला आहे. हा माझा हॉलचा स्विचबोर्ड आहे. आता आपण टीव्हीचा जो असतो ना आपल्या, तो मी तुम्हाला दाखवते. तो सुद्धा इथे माझा मळकटच झालेला होता. सुरुवातीला मी पिना काढून घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर हँडवॉश टाकून घेतला पुन्हा कापूसवर आणि पुन्हा मी आता ह्याला स्वच्छ करते. पाहू शकता की ते असा पटकन आणि स्वच्छ होतो. तर तुम्हाला माझी ही ट्रिक आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कराय, काही पैसे वगैरे काही नाही लागत, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एखादा लाईक करा आणि एखादी छानशी कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब पण करा. पाहू शकता हा सुद्धा स्विच बोर्ड एकदम छान आणि मस्त झालेला आहे साफ. पहा, नंतर ओल्या कपड्याने मी पुसून घेतलं आणि पुन्हा मी सुक्या कपड्याने पुसणार आहे. चला तर तुम्हाला माझी ही ट्रिक कशी वाटली ती नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, एखादा लाईक नक्की करत जा, म्हणजे तेवढंच बरं वाटतं, व्हिडिओ बनवायलाही चांगलं वाटतं. तर पाहू शकता किती छान असा आपला हा स्विच बोर्ड झालेला आहे स्वच्छ. त्याच्यानंतर मी आता पिनासुद्धा लावून घेतलेल्या आहेत. पाहू शकता त्या मी आता सुक्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्विच बोर्ड पुसताना आपला मेन स्विच बंद करायचा. चला तर मग पुन्हा भेटू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Bye bye.